विद्यार्थी क्रिशिव मानेक, त्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. बेटा, आज आपने फर्स्ट प्राइज लिया Chess कंपटीशन में, कि क्या लग रहा है? मैंने आप खुशी किस तरह से जाहिर कर रहे हैं?
मुझे बहुत अच्छा लग रहा है क्योंकि मुझे फर्स्ट प्राइज़ मुझे मेहनत ही से मिला है.
रोज लगभग कितने घंटे प्रैक्टिस करते हो, करते?
मम्मी थोड़ा थोड़ा करती है जब भी वो टूर्नामेंट्स में आती है और अगर मैं जीतता हूँ तो वो बहुत खुश होती है और सर भी मुझे बहुत सिखाते हैं.
आप कौन से स्कूल में पढ़ते हो बेटा?
MET met Rishikul Vidyalaya.
ये कहाँ पे आए?
बांद्रा.
बांद्रा, हाँ. और पापा क्या करते हैं?
वो CA है, जॉब.
CA, chartered accountant है.
Yeah.
Mummy?
CA है.
मम्मी भी CA. बाप रे, तो तूने पूरा काउंटिंग करके परफेक्ट तुमने ट्रॉफी जीती. और स्टेट लेवल, नेशनल लेवल पे खेलना है आपको?
हाँ, बट फीडे रेटिंग नहीं मिली है तो नहीं खेल सकता.
अच्छा, तो रोल मॉडल कौन है अभी आपको?
प्रज्ञानंदा.
बाप, तो आप क्या बनना चाहते हो?
World champion.
Krishiv world champion, future world champion, देश का नाम बढ़ाओगा. All the best, thank you. थांबा, क्रिशिवच्या मम्मी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी खास मराठीमध्ये संवाद साधतोय. मॅडम नमस्कार, स्वागत आहे आपलं. मुलाला तुम्ही चेसमध्ये आणलात, नेमकं मनात काय होतं आणि तुम्हाला अचीव काय करायचं आहे?
पहिले तर एक वर्ष झाला तो खेळतोय Chess. तोपर्यंत आम्हाला माहितीच नव्हतं की त्याला Chess म्हणून आवड पण आहे आणि त्याचं टॅलेंट पण आहे. जेव्हा आम्हाला कळलं तर आम्ही आधी घरी ट्युटर बोलवत होते, नंतर आता स्पेशलाइज्ड कोचिंग घेतोय आणि तो चांगला करतोय, तर आम्ही त्याला मोटिवेट करतो अजून त्यात पुढे शिकायला.
जगामध्ये कोणताही विद्यार्थी असो किंवा मुलगा मुलगी असते, छाती ठोकेपणे सांगत नाही की माझा आवडता विषय गणित आहे <laughs> किंवा माझा आवडता विषय इकॉनॉमिक्स आहे. मग तुमचं प्रचंड किचकट काम आहे, हिशोब आहे, हिशोब तपासणीचा आहात तुम्ही, बरोबर? मग तुमचे रिपोर्ट कॅगलाही नाकारता येत नाही, सुप्रीम कोर्टापर्यंतही नाकारता येत नाही. मग हे सगळं किचकट काम करताना मिस्टर अँड मिसेस अकाउंटंट मुलाला वेळ कसा देता आणि त्याच्या संकल्पनासाठी आणि त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्हाला या 24 तासामधून किती वेळ काढावा असं वाटतो आणि तुम्ही काढता?
तर मी असा टाईम शेड्यूल ठेवला आहे की जोपर्यंत माझं ऑफिस आवर्स आहे तोपर्यंत त्याचे स्कूल आवर्स पण संपून जातात त्याच्या, आणि नंतर 6 वाजता नंतर तो पण फ्री असतो, मी पण फ्री असते. तर आम्ही दोघं तो टाइम बरोबर सेट करतो.
पप्पा सेट करतात टायमिंग की फक्त मम्मीकडे जबाबदारी?
दोन्ही दोन्ही बॅलन्स करतो.
दोन्ही करतात.
हां, कधी मी करते कधी तो, दोघे करतात.
कारण आमचे मित्र चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांना एक मिनटं बोलायची फुरसत नसते. हा, एअर एंडिंगला तर मग दोनदा एअर एंडिंग असतं, मग अशा वेळेला तुम्ही कसं मॅनेज करता?
तर आमचे काही पिरियड असतात जेव्हा आम्हाला दोघांना असतं, तर त्या माझे आमचे सासूर आहेत, ते पण चार्टर्ड अकाउंटंट आहेत, पण आता थोडं रिटायरमेंटवर जाणार आहे, तर ते पण सांभाळून घेतात. तर आम्ही मिळून सांभाळून घेतो आणि
गुकेशनं आपल्या मुलाचं भवितव्य घडविण्यासाठी चार्टर्ड अकाउंटसारखं कपलही वेळात वेळ काढतं आणि मुलाचं करिअर चेसमध्ये मोठं व्हावं त्यासाठी ते प्रयत्नशील असतात.